Hello. Hello.
ए ए ए हे हा, फार सुंदर गायलेला आहे. हॅलो, आवाज येतोय ना माझा मागे? हा, या ठिकाणी की ज्यांनी बरीच वर्ष कवाली असू द्या, shaktitura असू द्या, असे कार्यक्रम राबवलेले माझ्या मिस्टरांचे मित्र, माझा देखील तिकीट शो त्यांनी आनंद शिंदे बरोबर लावला होता. भंगारपाडा या ठिकाणी आनंद शिंदे विरुद्ध दीपाली शिंदे असा तिकीट शो कार्यक्रम ठेवला कवालीचा. ते म्हणजे माझ्या मिस्टरांचे मित्र राम फडके साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना देखील शाहीर दीपाली शिंदेचा शाहिरी बाणाचा मुजरा. बघा, मी गवळण गायली, दम याच्या दांड्यात नाही. बुवा बसून घ्या, बसून. बुवाना आज एवढ्या वर्षापासून बघते, पण बुवा नुसतं शर्ट आणि पॅन्टवर होते, पण आज बुवा मॅचिंग मॅचिंग आहेत. जसा नवरदेवासारखं नटून आलं बुवा.
आज मूडमध्ये आहे आणि पनवेलमध्ये कार्यक्रम आहे ना, स्वतःच्या गावात कार्यक्रम असल्यावरती रुबाबदार, पण असो हिरो एक नंबर, मॅचिंग मॅचिंग केलेला आहे. असू द्या, छपर कौलं उडाली तरी चालतील, <laughs> कौलं वरून वरून उडाली. हा, पण गाणं चांगलं आहे ना, बस. असू द्या, विषयाकडे वळूया. दम याच्या दांड्यात नाही माझी गवळण होती. बुवानी गायलं 16,108 गवळणीचे मी फोडलेत माठ, हे जवळ कोणी येतच नाही. काय गायलेलं आहे? अरे जवळ कोणी येतच नाही, कारण दांडा लई डेंजर आहे. आता बघायचा दांडा, बुवाचा दांडा बघा कसा आहे तो. पण मला काय म्हणायचं आहे बुवा, त्या गवळणींचा माठ म्हणे फोडलाय 16,108 गवळणींचे बोले फोडले तर माठ मी. मला काय म्हणायचं आहे बघा, तुझा दांडा आहे लई लांडा रे लांडा, बुवा तुझा दांडा आहे लई लांडा रे लांडा. चला, तुझा दांडा आहे लई लांडा रे लांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा रे,
तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा रे, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा रे,
तुझा दांडा आहे लई लांडा रे लांडा, तुझा दांडा आहे लई लांडा रे लांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा रे,
तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा रे.
बघा, सोडून द्या. ए जवळ कोणी येतच नाही, दांडा लय डेंजर हाय. बघा माझ्या मिस्टरांनी कटिंग केलेली आहे. हे विटू दांडू खेळण्यासाठी, विटीनी दांडू खेळण्यासाठी, असं काहीतरी गायलेलं आहे. शोधलाय जोडीदार मनाचा, नाही हिला आवडे ना, हिला आवडे ना, हिला आवडे ना तो कुणाचा, दांडू हाय बघ फक्त कान्हाचा, असं काहीतरी गायलेलं आहे. म्हणून म्हणायचं आहे, हे रेकॉर्ड ब्रेक केला त्यान आफान पुलच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. मला म्हणायचं आहे, ए खेळतो खेळण्या अरे विटी दांडूचा, खेळतो खेळण्या विटी दांडूचा, नाही बघा तो मापाचा. बुवाचा दांडू कसा आहे? अरे खेळतो खेळण्या विटी दांडूचा, नाही बघा तो मापाचा, कसा आवडेल बघा तो कुणाचा. बुवा कसा आवडेल, कसा आवडेल, कसा आवडेल बघा तो कुणाचा, आखूड दांडा काय तो कामाचा.
आवडेल बघा तो कुणाचा, कुणाचा काय तो कामाचा, कसा आवडेल बघा तो कुणाचा, कुणाचा काय तो कामाचा.
आणि दुसरी कटिंग शशिकांतजी कापसेने लिहिलेली आहे. काय लिहिलेले आहे बघा, काय लिहितात ते? हे ऐकून घे ना, ऐकून घे ना माझं तू कान्हा, अरे ऐकून घे ना माझं तू कान्हा, दांडा नको मला तो कान्हाचा. हे ऐकून घे ना माझा तू कान्हा, नमस्कार, ऐकून घे ना माझा तू कान्हा, ऐकून घे ना माझा तू कान्हा, ऐकून घे ना माझा तू कान्हा, दांडा नको मला. नमस्कार. आमचे साहेब महेंद्र पाटील साहेब यांच्याकडून 2000 रुपये आलेले आहेत. नाच मंडळ शतशः ऋणी आहे, शतशः ऋणी आहे. कारण का की डम डमरू बजाने आता नहीं वो लाठी से लड़ना क्या जाने. अरे जब तुझे लाठी से लड़ना आता नहीं तो खंजीर चलाना क्या जाने. कारण की शक्ती तुऱ्याचा आज खरा सामना रंगणार आहे, शक्ती तुऱ्याचा आज खरा सामना रंगणार आहे आणि माझ्या गाण्यात जो तो इथे दंगणार आहे. ऐकून घे शाहिरा, आज तुला मी सोडणार नाही.
इकडून या. माझ्या मिस्टरांचे मित्र की अजूनपर्यंत कार्यक्रम आणि 3-4 वर्ष त्यांच्या गावात मी shaktitura केलेला आहे. आणि कवालीचा कार्यक्रम आनंद शिंदे असू द्या, मिलिंद शिंदे असू द्या, असे कार्यक्रम आमचे राबवलेले आहेत. आणि हा एकमेव असा माणूस आहे की अख्खा पनवेल यांना विचारतो की आम्हाला जोडी द्या, कारण जोडी देतात ते फक्त राम फडके. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. 500 रुपये मला आशीर्वाद आलेला आहे. शतशरुणे आहोत. बघा की शक्तितुऱ्याचा आज खरा सामना रंगणार आहे आणि माझ्या गाण्यात जो तो इथे दंगणार आहे. ऐकून घे शाहीर, आज तुला मी सोडणार नाही, कारण आज तुझी आबरू मी वेशीला टांगणार आहे, तुझी आबरू मी वेशीला टांगणार आहे. कारण की सामना तुझा आणि माझा आज अटीतटीचा होणार आहे. सामना तुझा आणि माझा आज अटीतटीचा होणार आहे. आज तुम्ही गाणार आहात आणि मीही गाणार आहे. आज तुम्हीही गाणार आहेत आणि मीही गाणार आहे. लक्ष देऊन तुमचं गाणं मी नीट ऐकून घेणार आहे. आणि आज होईल ते होऊ दे, पण तुमच्या प्रत्येक गाण्याचं उत्तर मी आज देणार आहे. तुमच्या प्रत्येक गाण्याचं उत्तर मी आज देणार आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की ऐकून घे ना माझं तू कान्हा, हे ऐकून घे ना माझं तू कान्हा, दांडा नको मला कान्हाचा. का नको, का नको? बघा, तुझ्यापेक्षा दांडा मजबूत हाय, तुझ्यापेक्षा दांडा मजबूत हाय माझ्या नवऱ्याचा, माझ्या नवऱ्याचा त्या अनयाचा. कुणाचा? राधेचा नवरा कोण असतो? अनयाचा. म्हणून तू तुझ्यापेक्षा दांडा मजबूत हाय माझ्या नवऱ्याच्या त्या अनयाचा.
पेक्षा दांडा मजबूत आहे माझ्या नवऱ्याचा ध्यान याचा, माझ्यापेक्षा मजबूत आहे माझ्या नवऱ्याचा ध्यान याचा,
हे ऐकून घे ना माझा तू कान्हा, ऐकून घे ना माझा तू कान्हा, दांडा नको मला कान्हाचा. तुझ्यापेक्षा दांडा मजबूत आहे माझ्या नवऱ्याच्या त्या अन्यात, तुझ्यापेक्षा दांडा मजबूत आहे माझ्या नवऱ्याच्या त्या अन्याचा.
माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याचा ध्यान याचा.
पुन्हा आमचे पाटील साहेब यांच्याकडून पुन्हा 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ शतशरुणे आहे, शतशरुणे आहे, शतशरुणे आहे. आणि म्हणून विषयाला अनुसरून गात आहे. पाटील साहेबांनी लक्ष द्यायचा. बघा, दररारी दा दारी दा फॉरेनला धनी माझं गेलं ग बाई. कि चलता है चलने दो, रुकाना मेरा काम नहीं, आज जलता है जलने दो, बुझाना मेरा काम नहीं. कि चलता है चलने दो, रुकाना मेरा काम नहीं, आज चलता है जलने दो, बुझाना मेरा काम नहीं, मगर आखिरी वक्त ना खाक कर दूंगी तो दीपाली मेरा नाम नहीं, तो दीपाली मेरा नाम नहीं. आणि म्हणून बुवा एक तुमचं मनोरंजन म्हणून, अरे माठ माझा भरायचा हाय, माठ माझा भरायचा हाय, अग बाय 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 बाय, माठ माझा भरायचा हाय माळी बुवाच्या. फडके साहेब, कडू साहेब, पाटील साहेब, श्रीमंत घरात साहेब, अरे माठ माझा भरायचा हाय, माठ माझा भरायचा हाय, पण माळी बुवाच्या, माळी बुवाच्या अरे नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
माठ माझा भरायचा हाय,
बाय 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 बाय,
माठ माझा भरायचा हाय, माळी बुवाच्या नळामध्ये
पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
धावतोय नुसता रुबाब हा मोठा, धावतोय नुसता रुबाब हा मोठा, याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा,
याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा, याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा.
कारण यह हकीकत है, यह हकीकत है, कोई बनी बनाई कहानी नहीं है, यह अंदर की बात है, किसी ने भी जानी नहीं है. अरे ये क्या भरेगा मेरा घड़ा है माली, इसके नल में तो एक बूंद भी पानी नहीं है, इसके नल में तो एक बूंद भी पानी नहीं है. म्हणून लावतोय नुसता रुबाब हा मोठा, याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा,
याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा, याच्याकडे नेहमीच पाण्याचा तोटा.
हा देखण्याला चाटायचं काय, अगं बाय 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 बाय, देखण्याला चाटायचं काय, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
तेरा ही नाम लिया है. हा बघा, खरं काय मॅटर मी सांगते ग बाई, खरं काय मॅटर मी सांगते ग बाई, पाण्याचा बिल याने भरलाच नाही,
पाण्याचा बिल याने भरलाच नाही, पाण्याचा बिल याने भरलाच नाही.
मग याचा कनेक्शन कापलेला हाय, अग bye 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 bye, connection कापलेला हाय, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या हे नळामध्ये पाणीच नाही.
बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
मठ माझा भरायचा हाय,
अरे बाय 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 बाय,
मठ माझा भरायचा हाय, माळी
बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही, माळी बुवाच्या नळामध्ये पाणीच नाही.
आणि एक मुखडा फक्त गाते, लक्ष द्यायचं आहे. अरे नार आहे मी नऊ तरुण, एक मनोरंजन म्हणून गाते. अरे नार आहे मी नऊ तरुण, मला बघतो हा न्याहाळून, फडके साहेब, मधुकर कडू साहेब, बऱ्याच वर्षांनी कुठे आहेत? हात करा वरती. आहेत आहेत आहेत. नार आहे मी नऊ तरुण, मला बघतोय हा न्याहाळून. वा, अरे बघता बघता, अरे बघता बघता कुल्फियाची गेली विरघळून. बघता बघता कुल्फियाची गेली विरघळून.
बघता बघता कुल्फियाची गेली गळून. बघता बघता कुल्फियाची गेली गळून.
हे नार आहे मी नऊ तरुण, मला बघतोय हा न्याहाळून. नार आहे मी नऊ तरुण, मला बघतोय हा न्याहाळून.
बघता बघता कुल्फियाची गेली गळून. बघता बघता कुल्फियाची गेली गळून.
गेली विरघळून. बस. आणि आता वेळेअभावी एक सुंदरस आमच्या सागर माळीने आणि एक लिहिलेला एक मुखडा गाणार आहे आणि आमच्या अमोलने लिहिलेला आहे त्यांचा एक मुखडा गाणार आहे आणि थोडक्यात आटोपणार आहे. बघा बघा सागर माळी माझा भाऊ काय लिहितोय बघा. हे माझ्या साईची ओढ, माझ्या साईची ओढ आहे मनामधी, माझ्या साईची ओढ आहे मनामधी, मिळतो सुख त्यांच्या ह्या नावामधी, मिळतो सुख त्यांच्या ह्या नावामध्ये,
मिळतो सुख त्यांच्या नावामध्ये, मिळतो सुख त्यांच्या नावामध्ये.
माझ्या साईची ओढ आहे मनामधी, माझ्या साईची ओढ आहे मनामधी, मिळतो सुख त्यांच्या ह्या नावामधी,
मिळतो सुख त्यांच्या हो नावामधी, मिळतो सुख त्यांच्या हो नावामधी, मिळतो सुख त्यांच्या हो नावामधी, मिळतो सुख त्यांच्या हो नावामधी.
आणि हॅलो बोल श्री गणपती गजानन
महाराज.
वेळेअभावी कार्यक्रम इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.